चुकीचं असलो की स्वतःला बरोबर दाखवणं खूप सोपं असतं, पण आपण बरोबर असताना मात्र स्वतःला बरोबर सिद्ध करणं सर्वात अवघड असतं. आयुष्य मगरीसारखं जगायचं, जेव्हा परफेक्ट झडप मारायची तेव्हाच आपण हालचाल करायची. सुख तुम्ही कुणालाही वाटावं, पण दुःख नेहमी विश्वासाच्या माणसाला सांगावं. एक लक्षात ठेवा, झेपणाऱ्या गोष्टी करत गेलं की त्यांना पेलण्याची आणि तोलण्याची ताकद आपोआप निर्माण होते. नेहमी इतरांना झुकवण्यात जो आनंद मानतो त्याचे नाव अहंकार आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव संस्कार. फक्त फुलांच्या सुगंधाचा अट्टहास असून चालत नाही, काट्यांचा आदरही तेवढाच करावा लागतो. चांगल्या माणसामध्ये एक वाईट सवय असते, तो सर्वांनाच चांगले समजतो आणि कायम अडचणीत येतो. खरं सांगू, मानवी जीवनात तुमचं कर्म हीच तुमची खरी संपत्ती आहे. बाकी सगळं आपल्याला इथेच सोडून जायचं आहे. रिकाम्या हाती आलो होतो आणि रिकाम्याच हाती जाणार आहे. फक्त उरणार आपलं नाव आहे आणि आपण काय कर्म केलं त्याच गोष्टींचा बोलबाला राहणार आहे. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. चांगलं व्यक्तिमत्व कधीच जन्म घेत नाही, ते निर्माण करावं लागतं. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात कधीच काही कमी पडत नसतं. खरं तर माणसाच्या आयुष्यात त्याच्या वयानुसार सुखाच्या कल्पनासुद्धा बदलत असतात. विशेष म्हणजे सुख आणि वय या दोघांचं कधीच पटलं नाही. कारण माणूस खूप मेहनत करून सुखाला घरी घेऊन आला तर मात्र वय नाराज होऊन निघून गेलेलं असतं. खरं पाहता प्रत्येकाचं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व असतं. प्रत्येक माणूस वेगळा, विचारसरणी वेगळी, मनुष्यजन्मा तुझी कहाणीच आगळी वेगळी. बापासारखा मुलगा नसतो, मुलासारखी सून नसते, नवरा आणि बायकोचे तरी कुठे तेवढे पटत असते. चुकल्यावर बोलावं, बोलल्यावर ऐकून घ्यावं, एकांतात बसल्यावर अंतरंगात डोकवावं. राग मनात ठेवला म्हणून कुणाचं भलं झालं का? बिनफुलाच्या झाडाजवळ पाखरू कधी आलं का? स्वागत होईल न होईल, जाणं येणं चालू ठेवलं पाहिजे. समोरचा जरी चुकला तरी म्हणा, खुशाल ठेव देवा त्याला. लक्षात ठेवा, नात्यांपेक्षा दुसरं काहीच मोठं नाही. आपलं माणूस आपल्याजवळ यासारखी श्रीमंती नाही. दुसऱ्याला काही सुख मिळत असेल तर आपण थोडं दुःख सहन करायला शिकलं पाहिजे. प्रयत्न केल्याशिवाय हार स्वीकारायची नसते. विजयाचा मुकुट नाही मिळाला तरी अनुभवाचे मोती मात्र नक्कीच मिळतात. हिंदीमधल्या खूप सुंदर ओळी आहेत. राहत भी अपनों से मिलती है और चाहत भी अपनों से मिलती है, अपनों से कभी रूठना नहीं क्योंकि मुस्कुराहट भी अपनों से मिलती है. लांब धागा आणि लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करतात, म्हणूनच धाग्याला गुंडाळून आणि जिभेला सांभाळून ठेवावं लागतं. चांगलं वागत राहा, मदत करत राहा, परमेश्वर कित्येक पटीने परतफेड करेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बरीच माहिती सांगितली की ज्यामुळे तुमच्या जीवनाला नक्कीच चांगलं वळण मिळू शकतं. या व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न आम्हाला कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा.